हा कोणी काढलंय?
काय?
बोटू काढलं कोणी?
तो काय बोललो? तू काय तरी करू नका. हा, आता काय?
तर नमस्कार मित्रांनो, तर सकाळी आपली सकाळच्या गजाली बघितलं असाल तर, आणि त्याच्यानंतर आता दुपारी सगळी साफसफाई चालू होती बागेतली, दाखवता येईल नाही तरी बघा अळी करूचा काम चालू आहे आत्तासा, बरीचशी झाली आहे अर्धी करून आणि आता लिपाची आहेत. तर ह्या बघा लिपणावर काम चालू आहे आत्तासा, त्यामुळे मी सकाळी बाहेर गेले त्यामुळे व्हिडिओ करता येलो नाही. आणि आता आम्ही लिपताव सगळी, पप्पा येतात, पप्पा आई वगैरे येतात. आणि इकडे लाट लाटीचं पाणी काढून लिपताव आताशी. हा कोणी काढलंय?
काय?
बोटू काढलं कोणी?
तो काय बोललो? तू काय तरी करू नका. हा, आता काय? आता काय ना कोळप जायचं.
कोळंबे जाम भरलंय त्या.
बालडीने भिजवून द्या. बरोबर अरे पहिला भिजव.
त्या काढते बरोबर.
नको.
एकदा आता ह्या गोंधळ जातो.
हम्म इतकं आहे बाबा असं मोडात तू.
हम्म नाही मोठे जाऊ.
उठ उठ. तुझं दात पाडून घेणार आणि लोकांचे आणणार. काय पाय झाला आणि गोंधळ झाला. भर भर खर्चू भर. दोन वरले भिजून घे.
आधी एकच
अरे बाजी
इकडे द्या, परत द्या, होय परत द्या. थांब येऊ.
आम तू कशी रे भितर जाऊ
काय कशी तरी बरोबर कशी. तर मित्रांनो असे लिपाचे लागतात हे बघा पाणी साठासाठी आणि उन्हाळ्यात करूचा लागतं या. तर आम्ही याच्याकडे हरले किंवा हातनी करतो असं म्हणतो. काही जणांका कळत नाही मालवणी शब्द हरले म्हणजे काय. तर हे बघा हे पाणी साठासाठी झाडांची अळी.
कसा त्याला लिपणा बरोबर माका ना पटत
कसा तरी का बरोबर लिपलं. ह्या वाकडा किती झाला आता, खकडे गेली बघा हरले.
तुका बरोबर काय वाकडा होत नाही. तू मुळा आम्ही माराचा मूळ तर तसं थंय येतो वाकडा आणि फाकडा काय करूचा कोण बघू घेता
वाकडी नाही आली. हं.
हा जा तू झाडं लावू येई फुलांची. ते बघा कापून झाडं लावची ती ती आपली.
तुझं पप्पाकडे हयच जा. ती गुलाबी
आधी लिप्पा होऊन दे त्यांचा हकडची. हान जा तू पाणी हे लिपते.
काय लिपण झाली मी आता लिपत नाही.
ही एक लिपा आहे
तुम्हाला माझ्या नाही लिपत तू लिप
ही ही तू
ना, मी लिपते दी.
तू मार जा भुरवून आधी मार. त्या आधी वरच्या बागेचा कर. माहिती झाला.
अरे ही बाग होऊन दे काय ती, मग वरच्या बागेचा बघूया.
ट्रॅक्टर मोठं खोल काढ. काय लिपाचा नाही. अशी ओढून घ्या, ओढून घ्या, पाणी घ्या.
हा सारून टाकू बघूया ती.
मी नाही बाबा सारं का
पप्पा सार होती
हो तू किती येऊन दे.
त्यान बालदेत खोल तुका मारू पाय. हा वही ते नाही तसं खालसून मार, खालसून ताट घेऊ कोया.
हे टाकून दे. सगळा चिखल उडालो माझ्या अंगावर.
नावचा चिखल उडालो तर काय नावाल का?
कमी नाही.
सकाळी किती एवढी बाई.
नाना सांगा वाकडा झाला तिकडे झाला तर तू कर म्हणून सांगणार.
मी सांगतो मी लिपत होतं, ह्यांनी सांगितलं लिपन होतं, मी सरळ सांगतो होतो का बाहेरसून बघा
हां बरोबर आहे, व्यवस्थित दिप. आता ते कोसळणार नाही. तुमची लिपलेले भंगले वाहणार पडत तरी कोसळता.
कोसा बरोबर आहे.
मग लिपा आमचा का आठ दिवस काढायचे,
नाना देतलो मुलगेल पंढरपूर झाला झाला चला चला झाला.
आठ दिवस काढा तुम्ही. हय ऊच थंय ऊच करून ठेवला
हा उच नाही त्या बरोबर आहे.
बुचा आता माती भरपूर होती, माती थंय भरपूर होती, माती भरपूर.
माती हा जास्त थंय ते ओटत येतली.
काय.
मग आता सरळ नको खरडावला असत नाही, नुसतं ना खणत गेला ह्या कायचा नांगरून त्या टोकापर्यंत ही कर ह्या.
तर मित्रांनो अळी वगैरे करून झाली आहेत, अजून अर्धी आहेत ती उद्या उद्या सकाळी. आज काय नाना नव्हते त्यामुळे आम्हीच केला. आणि बघा फुलं पण लावून झाली आहेत बरीचशी. हे बघा जरबेरियाची, जरबेरियाच म्हणतात ते का. तरी बघा खय खय लावची होती ती लावून झाली. इकडे शेवती वगैरे लावलेली आहे बघा. पावसात पिशवीत लावून ठेवलेली होती आणि आत्ता डायरेक्ट बागेत लावली मस्तपैकी. आणि इकडे खेळ चालू आहे क्रिकेट. काय रे स्टंप ठोकतात की नाही?
हे बघा पाण्यासाठी अशी अळी करूची लागतात. तर मित्रांनो ह्या सगळ्या उन्हाळ्याच्या ह्याच्यात करूचा लागता, नाहीतर पाणी कमी होता नंतर नंतर मग पाणी अडून ठेवूचा लागता झाडांच्या मुळात. तर अशा प्रकारे आपली बाग अजून तयार झाली नाही, तयार करूची आहे. आणि हे बघा सगळी मगापासून आमची हीच कामगत चालली आहे, दोन चार दिवस साफसफाई वावडेकडची तर करून झालेली आहे आणि आता थोडीशी रवली आहे ती उद्या करणार. तर अशा असेच सगळे दोन तीन बागे आहेत त्यांची अळी वगैरे करूची लागतात पाव उन्हाळ्यात. तर ताच चालू आहे काम. आणि त्याच्या नादात एक पाईप फुटलो आधी, पाणी त्यामुळे घराकडे जात नाही.
बरा बिरा खंय ठेवलो
खोरा ठेवलं आहे तिकडे, बादली आणि आणते चल.
ऐंशी.
हम्म. आई पिढे घेऊन चालली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या कोकणातली कामं असतात बरीचशी आणि ती दरवर्षीप्रमाणे करीत राहायची असतात. तर चला फोन कोणाचो येईल. तर चला इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.